आज आपण पहा चिकाच्या दोन पद्धतीच्या मस्त अशा वड्या पाहणार आहोत. एक म्हणजे अशी जेलीसारखी आणि दुसरी छान मस्त अशी कलाकंदसारखी लागणारी अशी चविष्ट अशी चिकाची वडी आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी बघा मला म्हशीचं एक लिटर दूध मिळालेलं आहे. त्यानंतर बघा आता या म्हशीच्या चिकाच्या दुधाच्या आपण छान मस्त दोन पद्धतीच्या वड्या बनवणार आहोत. बघा त्यामधलं अर्ध दूध आहे मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण दोन पद्धतीच्या बनवणार आहोत, तर दोन पद्धतीचं आपण वेगवेगळ्या पद्धतीचं दूध बनवणार आहोत. हे बघा आता या आपण हे जे दूध आहे ते आपण तसंच वापरून घेणार आहोत, ते आता वेगळं आपण ठेवून घेऊया. त्यानंतर बघा हे गंजामधलं जे दूध आहे त्या दुधामध्ये मी बघा पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ती छान मी आता पिठी साखर त्याची बनवून घेतलेली आहे. ती पिठी साखर आपण यामध्ये आता घालून घेणार आहोत. आता ही पिठी साखर आपण व्यवस्थित छान यापर्यंत दुधामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. साखरचे प्रमाण तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला जर साखर कमी आवडत असेल तर तुम्ही कमी घातली तरी चालेल. बघा अशा पद्धतीचं बघा मस्त यामध्ये आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ही साखर घालून ज्या खरवसाच्या वड्या बनवतो ह्या वड्या छान मस्त अशा जेलीसारख्या बनतात आणि तीन ते चार दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि आरामशीर खाऊ शकता. बघा मस्त असं बघा ह्या जेलीच्या वड्या तयार होतात. बघा आता हे जे दूध वापरलेलं आहे हे दूध मी यामध्ये अजिबात वेगळं दूध वगैरे मिक्स वगैरे केलेलं नाही. जे प्युअर चिकाचं दूध जे मिळतं ते दूध मी पूर्णपणे वापरलेलं आहे. बघा अशा पद्धतीचं आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ सुद्धा घालू शकता. गुळाच्या सुद्धा चिकाच्या वड्या खूप छान लागतात. साखरेऐवजी तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ सुद्धा घालू शकता. बघा आता संपूर्ण दुधामध्ये व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. छान आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर बघा आता तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ठेवू शकता चिकाच्या वड्या बनवायला. बघा आता कुकरचे जर भांडे असेल तर कुकरची तुम्ही सिट्टी आणि रिंग काढून वीस मिनिटं तुम्ही वाफवून घेऊ शकता. त्यानंतर बघा मी भांडं घेतलेला, डबा घेतलेला आहे. त्या डब्यामध्ये आता हे चिकाचं जे दूध आहे पूर्णपणे मी घालून घेत आहे. बघा आता चिकाचं दूध मी पूर्णपणे यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर बघा आता वरून मी थोडंसं मस्त मस्त चविष्ट चव येण्यासाठी यामध्ये विलायची पूड घालून घेते. तुमच्याकडे केसर असेल किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट जर यावरती आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता हे तुम्ही घालू शकता. बघा मला सिंपल आवडतं म्हणून त्यामुळे मी सिंपलच अशा पद्धतीचं ठेवत आहे. बघा आता पूर्णपणे विलायची घालून झालेली आहे. आता याला मी झाकण लावून घेत आहे. मग गॅसवरती मी आधीच इडली पात्र गरम करायला ठेवलं होतं. ते इडली पात्र आपण आता मध्यम आचेवरती वीस मिनिटं छान या चिकाच्या वड्या आपण वाफवून घेणार आहोत. त्यानंतर बघा हे दूध जे ठेवलेलं आहे ते दूध सुद्धा आपल्याला असंच वाफवून घ्यायचं आहे. बघा आता वीस मिनिटात आपण हे वाफवून घेणार आहोत.
बघा मस्त अशा ह्या चिकाच्या वड्या तयार होतात, एक कलाकंदासारखी आणि दुसरी एक जेलीसारखी. बघा हे दूध हे पूर्णपणे जे आहे शिजलेलं आहे. त्यानंतर बघा चम्मचच्या साहाय्याने आता व्यवस्थित आपल्याला असं मॅश करून घ्यायचं आहे. आपल्याला छान मस्त अशा कलाकंद कसा असतो थोडा दाणेदार, तशा पद्धतीची आपल्याला मस्त ही चिकाची वडी तयार करायची आहे. बघा आता अशा पद्धतीचं आपल्याला आता हे पूर्णपणे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण हे संपूर्ण जे मिश्रण आहे ते घालून घेऊया. आता यामधलं पूर्णपणे जे पाणी आहे ते पाणी कमी होईपर्यंत आपण हे सतत असं ढवळत राहणार आहोत. बघा आता व्यवस्थित छान मस्त असं आपल्याला हे फिरून परतून घ्यायचं आहे छान. बघा सतत असं खालवरती करत राहायचं, नाही तर खाली ते तळाशी असं जडलं जातं. बघा आता व्यवस्थित आपण आता हे सात ते आठ मिनिटं छान व्यवस्थित आपण असं मॅश करून घेऊया. मस्त छान अशी मस्त अशी कलाकंद सारखी आपली चिकाची वडी ही तयार होते. बघा आता ही दोन ते तीन मिनिटं झालं, आता अर्ध अर्ध यामधलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. बघा अशा पद्धतीने चिकाच्या वड्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि ही जी चिकाची वडी आपण कलाकंदसारखी बनवता ही आठ ते पंधरा दिवस तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. मस्त अशी चविष्ट अशी कलाकंदसारखी वडी आपली तयार होते. त्यानंतर बघा यामध्ये मी अर्धा वाटी साखर घातलेली आहे. साखरचे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, अर्धा वाटी याला व्यवस्थित ही साखर झालेली आहे. तुम्हाला जर कमी जर गोड आवडत असेल तर कमी साखर घातली तरी चालेल. बघा आता व्यवस्थित आपण याला पूर्णपणे याचं म्हटलं जे पाणी आहे ते कमी होईपर्यंत आपण याला आता असं फिरवत राहूया. बघा आता अशा पद्धतीने मस्त अशी ही कलाकंदची आपली ही वडी तयार होणार आहे. याचे तुम्ही लाडू सुद्धा बांधू शकता. बघा आता वरून थोडीशी मी विलायची पूड घालत आहे. तुमच्याकडे केसर ड्रायफ्रूट जर तुम्हाला आवडत असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. बघा आता मस्त छान बघा मिश्रण घट्टसर झालेलं आहे. यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं बघा आपण याला मस्त छान तुपामध्ये जर परतून घेतलं ना, आणखी याची चव जी आहे ना मस्त अशी चविष्ट अशी आपली कलाकंदची वडी तयार होते. बघा आता थोडंसं अर्धा चम्मच मी यामध्ये तूप घातलेलं आहे. आता आपण हे परत थोडंसं परतून घेऊया. यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्णपणे आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं मस्त अशी आपली कलाकंदची वडी जी आहे ती मस्त अशी आता आपली तयार होणार आहे. बघा मस्त असं आता मिश्रण सुद्धा हे व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर बघा आता हे जे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे ते मिश्रण मी एका आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि व्यवस्थित आपण त्याला सेट करून घेऊया. बघा मी एका याच्यामध्ये घेतलेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. याला तूप वगैरे लावण्याची काही गरज नाही, आपण यामध्ये ऑलरेडी तूप घातलेलं आहे तर त्यामुळे तूप लावण्याची आपल्याला काही गरज नाही. आता बघा आता व्यवस्थित आपण आता छान हे मिश्रण जे आहे ते सेट करून घेऊया.
मी पहिल्यांदा या चिकाच्या वड्याच्या या पद्धतीच्या पहिल्यांदा बनवत आहे, पण खूप छान ही झाली होती चिकाची वडी. मस्त चवीला अतिउत्तम ही चिकाची वडी तयार झाली होती. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मी आता हे चिकाची वडी आपण आता सेट करून घेऊया. व्यवस्थित असं दाबून दाबून करायचं, म्हणजे अशी वडी आहे ना मस्त छान अशा चिकाच्या वड्या कट करताना छान अशा चिकाच्या वड्या पडतील आपल्या. बघा मस्त अशा आपल्या चिकाच्या वड्या आता तयार होणार आहेत. त्यानंतर बघा आता हे पूर्णपणे मिश्रण आहे डिशमध्ये छान व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण दोन ते तीन तास फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी ठेवणार आहे मी. ज्या जेलीसारख्या वड्या बनवल्या त्या सुद्धा आपण आता दोन्ही ज्या वड्या बनवल्या त्या फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी तीन तासासाठी आपण ठेवणार आहे. बघा त्यानंतर बघा आता मस्त सगळ्या वड्या आपल्या सेट झालेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही जी जेलीसारखी वडी बनवलेली आहे ती सुद्धा मस्त अशी कडक अशी तयार झालेली आहे. बघा दोन्ही वड्या मस्त छान आपल्या सेट झालेल्या आहेत. अशा पद्धतीच्या वड्या एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी चिकाच्या वड्याच्या दोन पद्धतीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला चिकाच्या वड्या आवडल्या का आणि त्यामधील कोणती जास्त आवडलेली आहे, चिकाची वडी जेलीसारखी आवडलेली आहे की कलाकंदसारखी, तर कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा आता जी कलाकंदसारखी आपण वडी बनवली आहे ती सुद्धा आपण आता व्यवस्थित कट करून घेऊया. बघा दोन्ही वड्या अप्रतिम अशा झाल्या होत्या, माझ्या मुलीला खूप आवडल्या होत्या. बघा मस्त अशा आपण आता ह्या कट करून घेऊया. बघा मस्त झालेले आहेत दोन्ही चिकाच्या वड्या. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा जर बनवल्या ना तर अशा पद्धतीच्या चिकाच्या वड्या तुम्ही नक्की ट्राय करणार. बघा छान आता आपण त्या डिशमध्ये घेऊया. बघा मस्त अशा चिकाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा दोन्ही पद्धतीच्या आपल्या चिकाच्या वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला चिकाची वडीची रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.